बाबांचा वाढदिवस होता, त्यासाठी घरच्या घरीच पायनॅपल केक बनवायचा ठरविले आणि तेच त्यांना त्यांचं गिफ्ट होतं. त्यासाठी व्हॅनिला प्रीमिक्स घेतलं. व्हॅनिला प्रीमिक्स 1/3 कप आणि 1 कप असा पूर्ण घेतलं. नंतर टुटी फ्रुटीला मैदा लावून घेतला. केकसाठी सर्वप्रथम मोल्ड तयार करण्यात आला. मोल्डला आधी तेल लावून घेतलं. नंतर त्यावर बटर पेपर लावून घेतला. केक ठेवण्यासाठी पहिल्यांदा एक पातेलं ठेवून त्यामध्ये मीठ टाकून ते प्रीहीट करायला ठेवलं. घेतलेल्या व्हॅनिला प्रीमिक्समध्ये हळूहळू करून पाणी टाकून घेतले. नंतर त्यामध्ये 2 टीस्पून ऑइल टाकले. मिश्रण हळूहळू हलवून त्याची फ्लोईंग कन्सिस्टन्सी होईल अशा प्रकारे केकचे बॅटर तयार केले. तयार झालेले मिश्रण केकच्या मोल्डमध्ये टाकून घेऊयात. मोल्डला छान टॅप करून घ्या, म्हणजे त्यामध्ये जी एअर असेल ती निघून जाईल. नंतर जे टुटी फ्रुटी आपण मैद्याने रोस्ट केले होते ते त्यावर टाकून घेऊयात. केकसाठी आपण जे पातेलं प्रीहीट करून ठेवले होते त्यावरती केकचे भांडे ठेवून गॅस मीडियम याच्यावरती 10 मिनटं ठेवून केक शिजायला ठेवूया. जवळपास 30 मिनटं झाले आहेत. आता बघूयात. वाव, केक फारच छान शिजला आहे. थंड झाला आहे केक. आता त्याला डिमोल्ड करूया. केक छान शिजल्यामुळे त्याला लावलेला बटर पेपर हा अगदी आरामशीर निघतो आहे.
केकला आता चारी साईडनी सुरी मारून नंतर त्यामध्ये दोरा टाकून छानपणे केक एकदम आरामशीर कट करून घेऊया. केक हा 2 पीसमध्ये कट करून घेऊया. केकसाठी लागणारे शुगर सिरप तयार करून घेऊयात. त्यासाठी आधी 2 टीस्पून साखर घेतली आहे. त्यामध्ये 2 ते 3 टीस्पून पाणी आणि थोडं पायनॅपल इमल्शन टाकलं आहे आणि थोडासा पायनॅपल क्रश देखील टाकला आहे की जेणेकरून टेस्ट खूप छान होते. केकसाठी लागणारी व्हिप क्रीम तयार करून घेऊया. त्यासाठी 1 कप व्हिप क्रीम घेतली आहे. व्हिप क्रीम व्हिप करण्यासाठी फ्रीझरमधून काढून फ्रीजमध्ये ठेवावी कमीत कमी अर्धा एक तास आधी, नंतरच तिला व्हिप करावी. बीटरच्या साहाय्याने आपण तिला छानपैकी व्हिप करून घेऊया आणि नंतर त्यामध्ये 2-3 थेंब पायनॅपल इमल्शन टाकून घेऊयात. इमल्शन टाकल्यामुळे क्रीमला कलर पण छान येतो आणि त्याची टेस्ट देखील फारच छान लागते. व्हिप क्रीम व्हिप झाल्यानंतर एका पायपिंग बॅगमध्ये भरली आहेत. नंतर एक ताटली घेऊन आधी व्हिप क्रीम थोडीशी खाली लावली आहे म्हणजे केक त्याला चिटकेल. नंतर केकचा एक एक पीस घेऊन त्या व्हिप क्रीमवर ठेवून नंतर त्यावर आपण तयार केलेले शुगर सिरप लावून घेऊयात. नंतर त्यावर तयार केलेली व्हिप क्रीमचा एक एक लेअर लावून घेऊयात. व्हिप क्रीम लावून झाल्यावर त्यावर थोडासा पायनॅपल क्रश देखील टाकूयात, त्यामुळे टेस्ट खूपच छान येते.
सगळ्यात वरच्या लेअरवर व्हिप क्रीम लावून झाल्यावर 5 मिनटं केक फ्रीजमध्ये ठेवूया. नंतर त्यावर पायनॅपल क्रश लावूया, म्हणजे तो छानपैकी स्प्रेड होतो. आणि नंतर पायपिंग बॅगच्या साहाय्याने केकला छानपैकी सजवून घेऊयात. अशा प्रकारे आपला पायनॅपल केक हा रेडी झाला. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.